नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 20 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा उपस्थित होते. तर हे कोणकोणते 20 निर्णय घेण्यात आले आहेत, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. पहा, पहिला निर्णय आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू मार्च 2024 पासून अंमलबजावणी होणार आणि याचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार. दुसरा निर्णय आहे, राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार, तसेच योजनेची व्याप्ती वाढवली जाईल. तिसरा निर्णय आहे, गटप्रवर्तकांच्या मानधनात 4000 रुपयांची भरीव वाढ करण्यात आली आहे. चौथा निर्णय आहे, ऑलिम्पिक वीर स्व पै खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देण्यात येणार आहे. पुढील निर्णय आहे, थकीत देण्यांसाठी महावितरण कंपनीस कर्जाकरिता शासनाची हमी. पुढील निर्णय आहे, पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार, पुणे परिसरात सिंचन पिण्यासाठी पाणी उपलब्ध होणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे, नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी 7015 कोटीस मान्यता आणि याचा नाशिक जळगाव जिल्ह्याला सिंचनाचा मोठा फायदा होणार. पुढील निर्णय आहे, सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी. पुढील निर्णय आहे, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्टपर्यंत करण्यात येणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय पहा, ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ 1.25 कोटी ज्येष्ठांना लाभ होणार. ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत 5000 कोटी निधी उभारणार. बार्टीच्या त्या 763 विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे, मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना या झपाट्याने पूर्ण करणार आणि विविध महामंडळे प्रकल्प राबवणार. कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ आता हे समूह विद्यापीठ. पुढील निर्णय आहे, कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा आणि सेवा शुल्क माफ करण्यात आले आहे. पुढचा निर्णय आहे, चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथील जमिनीच्या आरक्षणात फेरबदल करण्यात आला आहे. त्याच्यानंतर श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंश परंपरेने त्यांच्या वारसांना देण्यात आली आहे. त्याच्यानंतर पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरणीस आता शासनाकडून अर्थसहाय्य. आणि शेवटचा निर्णय आहे, सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 20 मोठे निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.